पब्लिक, आपण आता पैठणमध्ये आलेलो आहे आणि आपल्याला नाही का त्या रॅलीमध्ये जायचं आहे डबल आता. तर चला मग आपण चाललेलो आहे रॅलीमध्ये आणि ही जर्नी एक खूपच सुंदर आणि ऐतिहासिक जर्नी होणार आहे एकदम ओकेमध्ये. आणि आपल्या संग बघा कोण कोण आहेत. हे आपले पोलू बाप्पा,
चलो मुंबई,
चलो मुंबई. हे आपला अमोल भैया, बंडू काका आणि हे बघा
चलो मुंबई, चलो मुंबई.
आणि मागं बी घेत आपले प्रदीप दादा. काहीतरी म्हणा, चलो मुंबई,
चलो मुंबई, एक मराठा लाख
चलो मुंबई.
लाख मराठा.
मराठा.
तर मित्रांनो आम्ही तर चाललोय आता मुंबईला, पण तुम्हाला पण यायचंय. घरी बसून मजा नाही पाहिजे बरं का, ते आधी सांगतो होय. घरी बसून मजा पाहू नका टीव्हीवर, तिथं या तवा काहीतरी होईन, नाही तर उपयोग नाही होणार बरं का.
नाही पाहिलं का वाहन?
आणि हे पहा आम्ही आलेलो आहे आता इथं. चला मग रॅलीमध्ये घुसायचं आहे आपल्याला. जरांगे पाटील बी पुढे आहेत आता. हे पाय इथं जाम झालेलं आहे पूर्ण, इथं पूर्ण सिस्टम जाम झालेलं आहे. एक मराठा पूर्ण जाम झालेलं आहे. काय आपला विशाल भाया इथं सेवेकरी म्हणून काम करीत आहे. चला चला, अय विशाल भैया, एक मराठा. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, चला जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. पाणी पाणी बाटले घ्या, पाण्याच बाटले घ्या मित्रांनो, पाणी लागत आहे. डायरेक्ट बॉक्स आपल्या गाडी. चला चला आता घोर नाही, चला चला. जय शिवराय भाऊ. सर, सर क्या बात है. जय शिवराय सर.
टाइमपास नाही करू.
चलो मुंबई. आता आपण मुंबईला शेवगाव रोडला लागलेलो आहे. आता पैठण ट्रॅफिक जाम होऊ राहिलंय. काय गाडी भलती हळून चालून राहिलेली आहे. First second first second third first second third, हे दोन्ही साईडनं गाड्या चालू आहे. पहा भलतं आता ट्रॅफिक जाम झालेलं आहे दोन्ही साईडनं गाड्या. मागं पण बघा.
की आपण पोहोचलेलो आहे आता बाप्पूच्या मायापाशी, आपले विलास बाप्पू भुमरे यांच्या मायापाशी पोहोचलेलो आहे. आणि आपल्याला हे पाय आपल्या मराठा बांधवांच्या गाड्या चाललेल्या आहे मस्तपैकी. बघा पूर्ण गाड्या चाललेल्या आहे. आणि आपलं म्हणणं काय आहे की बापूंची भेट घेऊन जाऊ आपण, तर चला मग जाऊ तिथं. फुटलेला आहे ते फुटलेला.
अण्णा जेव्हा
तर पब्लिक आपण आलेलो आहे आपल्या विलास बापूंच्या मायामध्ये भेट द्यायला त्यांना.
पुढे मावल्याला
नमस्ते.
सोशल मीडिया चालतो शुभम. हा.
तर मित्रांनो आता आपल्याला 2 मिनिटं फोटो घ्यायचा आहे.
ए, घ्या ना पुढं.
ठीक, आपली आता बाप्पूची भेट पण झालेली आहे आणि आपले जे पलू बाप्पांचे आहे का त्यांनी पण भेटलेले आहेत बाप्पूला. तर चला मग आता आपल्याला यांच्या ताफ्यामध्ये जायचं आहे पुढं. चला.
2-3 बॉक्स
पाणी घेतलं.
निघले
जय शिवराय भावा,
जय शिवराय, जय शिवराय, जय
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
घ्यायचं का पाणी?
नाही नाही, पाणी घेतलं
पाणी घ्या.
नाही, पाणी आहे, पाणी आहे. नाही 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 नाही. तर आपण आता भेट घेतलेली आहे बापूंची, चाललेलो आहे आता. इथं बापू होते, इथं सारा ट्रॅफिक जाम होऊ राहिला आहे. पहा बस अशी पूर्ण हे गेलेली. पोहोचलेलो आता शेवगावमध्ये आणि इथं पण खूपच ट्रॅफिक आहे पाय. तर पब्लिक आता आपण नगरमध्ये आहे सध्या आणि आपल्याला नाही का इथं नगरमध्ये आता ही गाडी लावलेली आहे आपली इथं आणि आपल्याला आता जेवायला जायचं आहे. सारं पाठ जाम झाले. हे तुम्हाला काही नाही होत आहे ना ते तुम्ही काय लय लांब लांब जाता. मग सारं जाम झालेलं आहे वय बेकार. जेवण बिवण झालं का मग पाहू काय काय चालतंय. हे पाऊस सुरू झाला हलका हलका तशी. जेवण करू आता. ही गाड्याला लागली इथं नगरचा रोड आहे हो पूर्ण. आता टाइम झालेला आहे 10-11 वाजले असते ना. पब्लिक आता आपले जेवण झालेले आणि आपण चाललेलो आहे शिवनेरीला. चला.
शिवनेरी पब्लिक, आता वाजलेले 12, 12 नाही, 2 वाजलेले आहेत रात्रीचे. पूर्ण झोपलेले आहेत. आता पूर्ण झोपलेले आहे. पण आपले जे दुसरे मराठा बांधव आहे का, ते पहा गाड्या, दुसरे मराठा बांधव अजून बी चालते. त्या पहा गाड्या अजून पण चालतात. रात्र 2 वाजलेत तरी पण गाड्या चालतात. आरक्षणासाठी पहा किती लोक आहेत, असे चौथा रात्र रात्र गाड्या चालू राहिली त्यासाठी. उद्या पावसायचे तिथं म्हणून. पब्लिक, आपण आलेलो आहे आया फाट्यावरती आणि इथं पहा सिस्टम काय आहे. डीजे बीजे लावलेला आहे एकदम ओके मध्ये. पब्लिक, ही मराठीची ताकद एकटी जर झाली ना काही पण करू शकतो आपण. तुम्ही अरे लोक झोपाय नाही, गाड्या चालू राहिली रात्री. याची बारी झाली का याची, याची बारी झाली का याची. भया मुंबईला जे आलं ना ऐतिहासिक क्षण आहे भाई, डायरेक्ट एकदम ओके. आपल्याला कालच जायचं होतं शिवनेरी किल्ल्यावरती, पण काय विषय झाला की आपल्याला खूपच उशीर झाल्यामुळे आपल्याला इथं थांबायला लागलं. तर इथं आपण थांबलेलो आहे, याचं नाव काही माझ्या लक्षात यायला नाही बघा. तर इथं थांबलेलो आहे, ह्या मंदिरामध्ये आपण थांबलो होतो. हे बघा हे मंदिर, इथं थांबलो होतो आपण. आणि आता पाठ झालेली आहे आणि आता उठलेलो आहे मी. आणि कालचा व्लॉग आत्ताशी एंड करून राहिलो. आणि आता आपल्याला जायचं आहे शिवनेरी किल्ल्यावरती आणि तिथे गेल्यावर मी नवीन व्लॉग स्टार्ट करेन. तर तुम्ही ह्या व्लॉगला चांगलं सबस्क्राईब करा, म्हणजे ह्या चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या, ह्या व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि भावांनो, हे मुंबईला जायचं बरं का आपल्याला, हे लक्षात ठेवा. तर पब्लिक, भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये शिवनेरी किल्ल्याच्या. Bye bye, tata.